एक एक शेरमध्ये एक एक कविता आहे त्यांची. संचालन उत्तम करतात, पण ते ज्या विषयाचे प्राध्यापक आहेत तो त्यांचा इंग्रजी विषय. आणि मला नवल वाटलं, मी जेव्हा क्वार्टरला होतो बी एम ए कॉलेजच्या, तेव्हा ते विद्यार्थी होते, ते भेटायला यायचे, इंग्रजी सोडून मराठीतच कवितेची चर्चा करायची. एका कवीच्या कविता संग्रह मिळवण्यासाठी आम्ही दोघांनी किती प्रयत्न केले, शेवटी त्यांनी तो गोव्याचा नरेंद्र बोडके आमचा कवी मित्र होता आमचा, त्याचा शुक शकून नावाचा कविता संग्रह त्यांनी मिळवला. त्यामुळे जेव्हा ते मला सांगायचे मी इंग्रजीचा प्राध्यापक आहे, मला वारंवार डाऊट यायचा हा मराठीचाच असला पाहिजे, पण ते खरंच इंग्रजीचे प्राध्यापक आहे. आमच्या महाराष्ट्राचे प्रमुख या अक्षर मानव समूहाचे जावेदा जिंदगी इथे आहे. या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे सगळं इथं होतंय. आता जे लोक इथं आलेच नाही बसायला, ते खास मित्र माझे समोर बसले, ज्यांनी माझ्याऐवजी या साहित्य संमेलनाचं अध्यक्ष व्हायला पाहिजे होतं असं मला प्रकर्षाने वाटते, ते महाराष्ट्राचे नामवंत कवी लोकनाथ यशवंत या ठिकाणी बसलेले. खरं तर त्यांनी त्या ठिकाणी अध्यक्ष व्हायला पाहिजे होतं, पण ते काय काय कधी कधी सिनियरिटी मागे पुढे होऊन जाते. वयाने मी मोठा असतो म्हणून मी झालो, ते माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांनी लहान आहे. असे लोकनाथ यशवंत या ठिकाणी शशांक लावरे आहे. आमचे मित्र खूप मित्र आहेत, प्रत्येकाची नावं घेता येणार नाही, पण हे संमेलन यशस्वी करण्यासाठी त्यांनी अपार कष्ट घेतले. ते आमची सगळी जी मंडळी आहे त्यामध्ये स्थानिक साहित्य समितीचे प्राध्यापक चेतन येवलेकर ते आमचे सचिव आहेत, प्राध्यापक सागर मोरे आहेत, प्राध्यापक प्रवीण राऊत आहेत. ह्या सगळ्या मंडळीमुळे ते आपण इथं बसतो आहे, भाषणं ऐकतो आहे, आमच्यासारखे काही भाषणं करताय. आता भाषण करताना सुरुवातीला भाषेचाच मुद्दा आला. बाराभाऊ गणितपुरी भाषेविषयी बोलले, राजपूतर भाषेविषयी बोलले, आमचे देशमार्ग कुलकर्णी बोलले, भाषेविषयी बोलले. मी थोडा भाषेविषयी बोलतो.
भाषेमध्ये शुद्ध आणि अशुद्ध असा प्रकार नसतो. फार तर तुपामध्ये शुद्ध अशुद्ध असू शकतो, शुद्ध तूप असं म्हणतो आपण. भाषा अशी शुद्ध नसते काही, भाषा ही भाषा आहे. आता मग ती अशुद्ध आणि शुद्ध कुठून आली? तळागाळातली निरक्षर लोक जे बोलतात ती भाषा अशुद्ध, आणि शिकलेले प्रौढ लोक जे बोलतात ती भाषा शुद्ध, अशी सरळ विभागणी आहे. ज्या भाषेला आपण अशुद्ध म्हणतो. आता पहा, भाषेचा मुद्दा आला, काही काही शब्दावर मी थांबतो. जसे गाडी भरधाव असताना स्पीड ब्रेकर असताना लगेच थांबतो, तसं मला थांबावं लागतं, कारण काही काही शब्द माझ्यासाठी स्पीड ब्रेकरचे काम करतात. काही अक्षराचे अ आहे, अ उच्चार करताना मला त्रास होतो, त्यामुळे मी काय करतो, बायपास करतो. अ नावाने सुरू शब्द पर्यायी शब्द इंग्रजीत असेल, हिंदीत असेल ते वापरतो. त्यामुळे कुणी असं म्हणून असेल आपण तो आपला इंग्रजी शब्द वापरतो, हा मराठी शब्द आहे. या भाषा सगळ्या एकच आहे, त्यांना आपण भाषा भगिनी म्हणतो. आत्ता इथे जो मुद्दा सांगितला गेला तर त्यांनी महाराजांनी की कोकणामध्ये एक फार मोठा नाट्य पुरस्कार दिला जातो दरवर्षी. ध्येय धोरण अक्षराचा अर्थ आपण सांगत होतो. अक्षराला दोन अर्थ आहेत. अक्षर म्हणजे केवळ त्याला बाराखडी म्हणतो आपण ते, आणि अक्षर म्हणजे कधीही नष्ट न होणार चिरंतन. हे चिरंतन म्हणजे अक्षर. अक्षर मानव जात, वर्ण, धर्म आणि लिंग याच्या पलीकडे ते जातं. फक्त केवळ मानव, जो मानव जात, धर्म, लिंग यावरून भेद करणार नाही असा मानव. तर अक्षर मानव हे दोन शब्द त्या अर्थाने आलेले. तर ह्या अक्षर मानव ह्या जे दोन शब्द आहेत तर ते काय आहे, तर भेद न मानणे म्हणजे समता. आता असं म्हणतात की संतांनी समता सांगितली.
सगळेच म्हण सगळेच लोक म्हणतात की संत साहित्यानं सामाजिक समतेचा पुरस्कार केला आणि हे खरे आहे, पण पूर्णतः खरे नाही, काही टक्के खरे आहे. संतांनी सामाजिक समतेचा पुरस्कार केला हे जर खरं असतं तर किती लोकांनी आंतरजातीय लग्न केले त्यापैकी हे तपासलं पाहिजे. आणि जे वारकरी आहेत, वारकऱ्यात आंतरजातीय लग्न होतात काय संशोधन केलं पाहिजे. म्हणजे संतांचा विचार तुम्ही आचरत नाही, केवळ त्याचे अभंग गाता, केवळ पंढरीच्या वाऱ्या करता, पण जात तुमच्या मनात आहे, तुम्ही त्यातून तोडू शकत नाही. अनेक लोक मला म्हणतात की नाही खरंच जात कागदावरून गेली पाहिजे. मलाही ते पटते की खरंच जात कागदावरून गेली पाहिजे, पण मला त्या लोकांना म्हणणं आहे, अरे मनातून जात गेली तर ते आपोआप कागदावरून नष्ट होईल, मग कागदाची गरजच राहणार नाही. आधी मनातून जात जाऊ दे. साहित्याचं हे जे काम आहे, हे जे माणसा माणसातले भेद आहे, हे माणसा माणसातले भेद नष्ट करणं हे साहित्याचं पहिलं काम आहे. आता मी संत साहित्याबद्दल बोललो, विषय निघाला त्या अंगाने बोलतो. संत ते माझं जे काही मी जो काही निरीक्षण मांडलं की जाती या लोकांनी तोडल्या नाही, हे बाकीच्या बाबतीत आहे. नामदेवाच्या अभंग आहे. संत जनाबाईच्या प्रत्येक अभंगामध्ये म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची दासी, किती तिच्या साहित्यामध्ये अभंगामध्ये नाममुद्रा येते की नाम याची दासी, नाम याची जनी, त्यांच्याच घरी वाढली, त्यांच्याच घरी मोलकरीण म्हणून जगली. एक दलित समाजातील संत. पण निरीक्षण असं आहे, नामदेवांनी संत ज्ञानेश्वरावर काही लिहिलं, अनेक अभंग लिहिले, इतर संतांवर अभंग लिहिले, पण जनाबाईचा एका ओळीचाही उल्लेख नाही कुठेही. अख्खी नामदेव गाथा तुम्ही वाचा, तुम्हाला कुठेही जनाबाईचा उल्लेख दिसणार नाही. काय झालं असं? या अंगाने चिकित्सा व्हायला पाहिजे संत वाङ्मयाची देखील. बाकी ते झालं. महानुभावांनी समता सांगितली असं म्हणतात. समतेचा पहिला पुनरुच्चार त्यांनी त्या लीळाच्या तिथून गेला. एका ठिकाणी ते जेवायला गेले आणि जेवायला गेल्यानंतर त्यांचा एक शिष्य होता. तो शिष्य म्हणाला की तुम्ही भाकरी कशी खाता? ही तेलाची भाकरी. ज्याच्या घरी ते जेवायला गेले तो जातीने तेली होता. तेव्हा गोविंद प्रभूंनी त्याला उत्तर दिलं की अरे तेलाची भाकरी नव्हे, ही ज्वारीची भाकरी आहे. एवढं मोठं समतेचं तत्वज्ञान त्या काळात ज्या गुरुप्रभूंनी सांगितलं त्या अनुभवामध्ये त्या पंथा पंथामध्ये सगळ्या जातीचे लोक आहेत, दलितही जास्त आहे, पण त्याच्यातही बेटी विवाह होत नाही. म्हणजे चक्रधरांनी सांगितलेलं तत्व समतेचं काय केलं तुम्ही? गुंडाळून ठेवलं. म्हणजे कोणताही पंथ कोणताही धर्म याला अपवाद नाही. ते जातीचे बंधन तोडू शकले नाही. ती ताकद फक्त आणि फक्त साहित्यामध्ये आहे. साहित्य या भिंती पाडण्याचं काम करू शकतो. तर समता प्रस्थापित करणं, माणसा माणसाच्या ज्या भिंती आहे, जी दरी आहे, ती दरी बुजवणे हे साहित्याचं मुख्य काम आहे. तर काही लोक कलेसाठी कला वगैरे म्हणणारे असतील, ठीक आहे. काही आमच्या ग्रेससारखे, सारखे शुद्ध कलावादी कवी साहित्यिक असतील, नाती भडके झाले, पण जीवनासाठी कला हे खरं सूत्र आहे. तुमची कला जर जीवनाभिमुख विमुख नसेल तर त्या कलेला फारसं अर्थ उरत नाही. तर कला ही जर माणसासाठी असेल तर माणसाचे सुख सुख दुःख तुम्ही अधिक सहानुभूतीने मांडली पाहिजे. ते साहित्यातून आले आले पाहिजे, पण ते प्रत्यक्षामध्ये येते काय? समतेचा तत्व पुरस्कार करणारे आजच्या काळात जेवढे लोक आहेत म्हणजे नाव महात्मा फुलेंचं नाव, महात्मा फुलेंचं तत्वज्ञान, बाबासाहेबांचं तत्वज्ञान, शाहू महाराजांचं तत्वज्ञान जे अनेकदा भाषणातून मांडतात, त्यांनी अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे की समता आपण खरंच मानतो काय, समता आपल्या रक्तात भिनली काय. आपण घरात काम करणारी एखादी मोलकरीण असते, त्या मोलकरीणसोबत समतेच्या भावाने वागतो का? नाही वागत. आपण झोप्यावर बसून चहा पितो, मोलकरीण खाली जमिनीवर बसते. आपण ज्या वर्गातून आलेलो असतो त्याच वर्गात ती असते, तरी आपण असमान वागणूक देतो, समता मानत नाही, पण त्याचं आपल्याला काहीही वाटत नाही. याच्यावर अलीकडे लिहिलेली माझी कविता आहे, ती कविता मी तुम्हाला सांगतो. मी जे जगतो तेच कवितेत लिहितो आणि जे लिहितो तसा जगतो. तर कवितेचं नाव आहे घंटागाडी. घंटागाडी सगळ्यांना माहिती आहे. आला आला कचरेवाला ती गाडी असते, बरोबर. बघा, कामवाल्या ताईसोबत, कामवाले म्हणजे घरातली झाडू पोछा करणारी ताई असते, बाई असते. झाडू पोछा करणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा. झाडू पोछा करणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा. कामवाल्या दादासोबत डायनिंग टेबलवर दारू प्यावी. झाडू पोछा करणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा. कामवाल्या दादासोबत डायनिंग टेबलवर दारू प्यावी. भंगारवाल्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा. भंगारवाल्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा. कचरा वेचणाऱ्या मायकडून थोडा तंबाखू मळून घ्यावा. भंगारवाल्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा. कचरा वेचणाऱ्या मायकडून थोडा तंबाखू तंबाखू मळून घ्यावा. थोडा थोडा तिला द्यावा, थोडा आपण खावा. थोडा थोडा तिला द्यावा, कारण त्या तंबाखूला जो मातीचा स्पर्श झाला असतो तो तो गंध असतो.
कचरावाला मायकडून तंबाखू मोडून द्यावा घ्यावा, थोडा तिला द्यावा, थोडा आपण घ्यावा. स्टेटस वगैरे भिरकावून द्यावे कचरा पेटी,
वा
स्टेटस वगैरे भिरकावून द्यावे कचरा पेटी. घंटागाडी येणारच असते काही वेळा, घंटागाडी येणारच असते काही वेळा.
वा वा वा, सुंदर, वा, बहुत
तर हे जे आहे हे आपण जगलं पाहिजे आणि ते जगतो ते लिहिलं पाहिजे. तसं मला वाटतं माझे पाय दुखायला आले, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे कविता आता आपण म्हणतो.
नाही, आताच म्हणा आता तुम्ही चेअरवर बसून हजल सांग, हजल सांगा ना.
हजार
हजल हजल मला म्हणाले तू
मग हजार
खुर्ची खुर्चीवर बसला का इथं? खुर्ची.
हजार म्हणतो तुमच्यासाठी खास दोन शेर म्हणतो.
ठीक आहे, स्वागत स्वागत.
नवीन ते नवीन आहे. लाव पिला दे साकिया पैमाना पैमाने की बात है.
पैमाने के बाद क्या बात,
दे मला दे अजून थोडी,
दे मला दे.
दे मला दे अजून थोडी, दारू आणि ओठांची गोडी.
वा वा
दे मला दे अजून थोडी, दारू आणि ओठांची गोडी. मी पिणारा अट्टल आहे, पाजणारी तुही पिढी.
वा वा
सभ्यजनांचे मार्ग निराळे, सभ्य सभ्यजनांचे मार्ग निराळे. ही गुप्त्याची वाट वाकडी, ही गुप्त्याची वाट वाकडी.
वा
तर हे काही पूर्ण नाही आठवत. तर आता म्हणतो हजार हजार पैसे आहेत ते काही धो धो पाणी वाहत आहे, तिच्या घरी ती नाहत आहे.
हो वा
धो धो पाणी वाहत आहे, तिच्या घरी ती नाहत आहे. इथे मनाच्या खिडकीमधून सारे काही मी पाहत आहे.
वा वा
जीव लावला तुला फालतू, जीव लावला म्हणजे प्रेम केलं. जीव लावला तुला फालतू, सॉरी म्हणाली मला काल. हा गझल सारखा प्रकार आहे, पण गझल नाही, त्याला विनोदी गझल किंवा विडंबन त्याला आपण हजल म्हणतात. मला वाटतं तुम्ही थोडे ते ऐकलं असतील, तुमच्या कॉलेजमध्ये थोडेफार निर्मिती आहे, बरोबर.
तर जीव लावला तुला फालतू, सॉरी म्हणा मला काढू. ठीक आहे. झाले गेले विसरून जातो, रूप तुझे ते चुलीत घालतो.
वा वा.
जीव लावला तुला बालतू,
सुंदर.
सॉरी म्हणाली मला काढू. झाले गेले विसरून जातो, रूप तुझे ते चुलीत घालतो. मी तर होतो सरळ मनाचा, होतो म्हणजे भूतकाळ नाही, अजूनही आहे. मी तर होतो सरळ मनाचा, तरी खेळली कशी चालत.
वा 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 वा.
खिसा रिकामा घेऊन फिरलो. म्हणजे चहा पाणी हॉटेल तर तिच्यात पैसा जातो.
क्या बात. खिसा रिकामा.
खिसा हा खिसा रिकामा घेऊन फिरलो, श्रीमंत श्रीमंताचा तरी मालक.
वा वा वा.
थंडीने कुरकुरतो आहे. तर सत्काराच्या शाली कशा असतात हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, म्हणून आपण या ठिकाणी शाली ठेवलेली आहे. थंडी जरी थंडी आहे चिखलदऱ्यात, थंडीने कुरकुरतो आहे, सत्काराची तरी शाल.
वा वा वा. सुंदर.
कितीदा तरी मी असा घसरलो, घसरलो म्हणजे घसरून पडलो.
हाय हाय. हो.
कितीदा तरी मी असा घसरलो, रस्त्यावरची अशी चालतो.
हाय. वा वा.
कितीदा तरी मी घसरून पडलो, रस्त्यावरची अशी चालतो. आणि शेवटचा शेर आहे, खुशी तर आहे, खुशी तर आहे,
इर्शाद. वा
वर्तमान आणि भविष्यकाळ. खुशी तर आहे, खुशी तर आहे ना, तुझे पाहणं पुढे हाल तू.
वा वा
जीव लावला तुला फालतू, सॉरी म्हणा मला
वा वा. अभंग एक दोन. अभंग अभंग एक दोन. अभंग.
आठवण कोणत्या आठवण पण आठवण आठवण अभंग.
हो, जे आठवते. हो.
आता अभंग एक म्हटलं आठवत नाही, त्यामुळे दुसरा एक जो आठवतो तो मी म्हणतो, जुनच म्हणतो, नवीन लिहिलं नाही आठवत. सावळा विठ्ठल विटेवरी उभा,
वा.
सावळा विठ्ठल विटेवरी उभा, पंढरीचा गाभा बदलत झाली.
विठेवर.
सावळा विठ्ठल विटेवरी उभा, पंढरीचा गाभा बदलांसाठी, दुथडी भरून वाहे चंद्रभागा, दुथडी भरून वाहे चंद्रभागा, पण हगायला जागा वाढ. या देशातल्या नद्या सगळ्यात जास्त प्रदूषण कोणी केलं असेल तर यात्रा, नदी काठची यात्रा.